मनोरंजन सृष्टीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष अनेक अर्थांनी अविस्मरणीय ठरलं. काहींसाठी हेच वर्ष दुःख, वेदना आणि कायमच्या निरोपाचं ठरलं. आज या व्हिडिओमधून आपण या कलाकारांच्या आठवणींना उजाळा देणार आहोत. हिंदी सिनेसृष्टीतील ही-मॅन म्हणून ओळखले जाणारे ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्रजी यांच्या चाहत्यांसाठी दोन हजार पंचवीस खूपच धक्कादायक ठरलं. चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी धर्मेंद्रजी यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या अभिनयातील सहजता, त्यांची उपस्थिती आणि प्रेक्षकांशी असलेलं नातं हे सगळं कायम स्मरणात राहणार आहे. त्यांच्या जाण्याने हिंदीसह marathi मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनीही हळहळ व्यक्त केली. सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिचं एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं. छोट्या पडद्यावर असो वा रंगभूमीवर प्रिया मराठेने साकारलेल्या भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिल्या. तिच्या अचानक जाण्याने अनेक चाहत्यांना खूप मोठा धक्का बसला होता. ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजींची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं. त्यांच्या अभिनयातील साधेपणा आणि भावनिक ताकद प्रेक्षकांना नेहमीच भावली. आजही त्यांची पूर्णा आजींची भूमिका प्रेक्षकांच्या लक्षात आहे. पिंजरा चित्रपटातील उत्कृष्ट अभिनेत्री संध्या शांताराम यांनी चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जगाचा निरोप घेतला. त्यांची कारकीर्द आणि त्यांचं सिनेसृष्टीतील योगदान हे नेहमीच सर्वांच्या स्मरणात राहील. वादळवाट मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचं चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं. रंगभूमी आणि अभिनय क्षेत्रात त्यांनी दिलेले योगदान अतिशय मोलाचं ठरलंय. वीस जून दोन हजार पंचवीस हा दिवस marathi मनोरंजन विश्वासाठी अत्यंत धक्कादायक ठरला. अभिनेता तुषार घाडीगावकर यांनी आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेतला. त्याच्या जाण्याने फक्त चाहतेच नाही तर संपूर्ण कलाविश्व हादरून गेलं होतं. ज्येष्ठ अभिनेत्री दया डोंगरे यांचं तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं. त्यांनी साकारलेल्या भूमिका marathi प्रेक्षकांनी मनापासून स्वीकारल्या. त्यांच्या जाण्याने मनोरंजन सृष्टीतील एक शांत पण प्रभावी कलाकाराचं निधन झालं. ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोद्दार यांचं अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं. त्यांच्या अभिनयातील अनुभव आणि प्रगल्भता नेहमीच वेगळी ओळख निर्माण करायची. दोन हजार पंचवीस हे वर्ष आपल्याला एक गोष्ट शिकवून गेलं, कलाकार जातात पण त्यांची कला कधीच विसरली जात नाही. हे कलाकार आज आपल्यात नसले तरी त्यांच्या भूमिका, त्यांचे संवाद आणि त्यांच्या आठवणी कायम आपल्या सोबत राहतील. या सर्व कलाकारांना भावपूर्ण श्रद्धांजली.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.